नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. आत्ताच अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट व सांगली जिल्ह्यातील तासगाव या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे वाढ. बाजार समिती जळकोट लातूर जिल्ह्यातील या ठिकाणी आज आवक एकशे सव्वीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. जात होती पांढरा. त्यानंतर पुढील बाजार समिती तासगाव या ठिकाणी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.